टाळी वाजवा म्हटलो का? मग आता कसं करू? सर्वांनी हात वर करा, सर्वांनी, महिला पुरुष सर्व. बघा ते तिकडे वाट्यावर बसलेले, वाळूवर बसलेले, गंजीवर बसलेले, सगळे सगळे सगळे, अजिबात कोणी लाजू नका. ज्यांना प्रापंचिक जीवनामध्ये उंच उंच जायचे का त्यांनी उंच उंच हात करा, आणि ज्या ह्याला उगं दुबळेवणी राहतं का त्यांनी खाली हात करा, उंच हात करा, उंच. ऐका, टाळी वाजवायची माझ्यासोबत, माझ्यासोबत जोरात टाळी वाजवायची. टाळी का वाजवायची त्याचे कारण सांगतो. हात टाईट करा, हात टाईट करा सर्वांनी. ऐका, टाळी का वाजवायची? आपल्या हातावरती रेषा आहेत, हातावरती रेषा, त्याच्यामध्ये काही दारिद्र्याच्या रेषा आहेत. मग जोरात जर कीर्तनात टाळी वाजवली तर दारिद्र्याच्या रेषा जात्यात. मग तुम्ही म्हणाल जात्यात कुठं? जे टाळ्या वाजित नाही त्याच्याकडं. म्हणून आपलं दारिद्र्य घालवायचं का लोकांचं घ्यायचं ते पहा. म्हणून जोरात टाळी वाजवायची माझ्यासोबत. ऐका, पुन्हा एक कारण टाळी का वाजवायची ऐका. हात खाली होऊ नका. टाळी का वाजवायची ते सांगतो. बघा, रोज सकाळी ऐका बरं का, हे महत्वाचं आहे. रोज सकाळी अंथरुणामध्ये झोपेतून उठलं का, उठल्या उठल्या दोन मिनिटं मांडी घाला आणि जोरात अशी टाळी वाजवा. जो रोज सकाळी उठल्या उठल्या जोरात टाळी वाजल का त्याला मरेपर्यंत अटॅक कधी येणार नाही. कारण ॲक्टोप्रेशर होतं, सर्क्युलेशन ब्लडचं चांगलं होतं, म्हणून जोरात टाळी वाजवली पाहिजे. म्हणून सर्वांनी टाळी वाजवायची. हात वर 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 वर. मृदंग वाजणार नाही, टाळ वाजणार नाही, फक्त तुमच्या माझ्या टाळीचा आवाज. कमीत कमी लहान इसवण मोठं इसवण तिकडे आवाज गेला पाहिजे, सावरगावला आवाज गेला पाहिजे. कळालं पाहिजे आपल्या जालना जिल्ह्याला, जालना जिल्ह्याला कळालं पाहिजे की माले पिंपळगाव मधल्या सप्त्याचा काय गजर आहे. अख्ख्या जालना जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रामध्ये घुमला पाहिजे. सर्वांनी माझ्यासोबत एक टाळी वाजायची, एक टाळी, फक्त टाळी, एक जरा वा. तुकाराम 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 तुकाराम. घ्या घ्या खाली घ्या. वा वा, काही काही एक तुकाराम इकडे दाबला, दुसरा इकडे, म्हणे म्हणजे तो आपला. धन्यवाद सर्व माझ्या माता भगिनी, तुम्ही इथं बसून kirtan ऐकलं, तुम्ही सगळ्या देवी तुम्हाला धन्यवाद. ज्या घरी झोपल्या त्या श्रीदेवी त्याला सुद्धा धन्यवाद. तुम्ही सगळे पुरुष मंडळ ज्यांनी बसून kirtan ऐकलं, तुम्ही सगळे देव, तुम्हाला धन्यवाद. हे उभा राहिले हे महादेव, त्याला सुद्धा धन्यवाद. आणि जे घरी झोपले ते भाद्रा मारुती.